नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी घरीच शेवया बनवलेला आहे. माझी आई आजी पण असेच हे मशीन घरी घरच्या घरी शेवया बनवायच्या आणि घरच्या घरीच शेवायचा रवा, शेवायची सोजी कशी काढायची याचा व्हिडिओ मी आधी अपलोड केलेला आहे, तरी मी तुम्हाला थोडक्यात सांगते. गहू आधी छान स्वच्छ करून घ्यायचे, दोन मिनिट पाण्यामध्ये ठेवायचे, त्यानंतर चाळणीमध्ये छान निथळून घ्यायचे आणि रात्रभर हे कपड्यामध्ये बांधून ठेवायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे गिरणीवरून सोजी काढून आणायची आणि आधी जाड चाळणीने चाळून घ्यायचं, त्यानंतर बारीक चाळणीने चाळायचं आणि बारीक चाळणीने चाळल्यानंतर पिठी वेगळी करायची आणि वरचा रवा वेगळा करायचा. हे शेवायचं मशीन हे असं असतं, तुम्हाला दाखवते मी. याला दोन प्लेट असते, एक बारीक असते आणि एक जाड असते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक लावू शकता किंवा जाड प्लेट लावली तरीसुद्धा चालते. आवडीने जाड प्लेट लावली तर तुम्ही मॅगीसाठी सुद्धा वापरू शकता, उपमा बनवू शकता किंवा शेवायची खीर बनवू शकता. तर हे मी पिठी वेगळी केली आणि आधी दाखवलं तो रवा वेगळा आहे. तर ही माझी पिठी आहे गव्हाची. तर मी आधी व्हिडिओ अपलोड केला तो नक्की बघा तुम्ही, त्याच्यामध्ये शेवायचा सोजी आणि रवा कसा काढायचा ते दिलं आहे. तर दोन भाग मी पिठी घेतलेली आहे आणि एक भाग रवा आहे. बघू शकता की ती पांढरा शुभ्र घरच्या गव्हाचा मी हा रवा काढून आणलेला आहे. तर दोन भाग मी पिठी घेतली आणि एक भाग रवा घेतला. हे छान मिक्स करून घ्यायचं. आधी बारीक चाळणीने पीठ चाळून घ्यायचं, त्यानंतर वरचा जो रवा आहे तो हलकासा फॅनच्या हवेनं त्याचं जो लालसर तांब आहे ती बाहेर निघाली पाहिजे आणि पांढरा रवा खाली राहिला पाहिजे. जेवढा जास्त पांढरा शुभ्र रवा निघेल तेवढी जास्त आपलं हे शेवाय छान पांढऱ्या शुभ्र येते. आता मी दोन भाग पिठी घेतले आणि एक भाग रवा घेतला. हे छान मिक्स करून घेतलं आणि आता अर्धं पीठ मी बाजूला काढून ठेवलं आणि अर्ध्या पिठामध्ये मी मीठ घातलं चवीनुसार आणि थोडी थोडं पाणी घालत आपल्याला हे छान घट्ट पीठ भिजवून घ्यायचं. तुम्हाला दाखवते मी पीठ कसं भिजवायचं. छान एकदम घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त पीठ भिजवलं गेलं. चला तर आता आपण मशीन लावून घेऊया. हे शेवायचं जे मशीन आहे ते, तर हे मी माझी शिलाई मशीन आहे त्याला लावलं. तुम्ही कॉटला पण लावू शकता किंवा टेबललासुद्धा लावू शकता. आणि या साईडनं आपण असं पीठ घालायचं आणि याला दोघंजणं लागतात. एक जणानं वरती असं गोल गोल फिरवायचं आणि एक जणाने असे पीठ तुम्ही हे लाटण्यानं सुद्धा असं दाबू शकता. मग नंतर हळूहळू हे अशा शेवया खाली येतात त्याचे, बघू शकता तुम्ही. छान लांबसर येऊ द्यायच्या. खाली असं ताट ठेवायचं म्हणजे सुकल्यानंतर कधी कधी तुकडे वगैरे पडतात तर मग ते ताटामध्ये किंवा खाली कपडा टाकायचा आणि थोडं थोडं करून हे तोडून तर ह्या पूर्ण खाली शेवया येऊ द्यायच्या व्यवस्थित लांब आणि थोडं थोडं तोडायचं आणि व्यवस्थित एक बेडशीट टाकून त्याच्यावरती हळूहळू पसरवायचे. म्हणजे एकदम पातळसर पसरवलं की मग एकमेकाला चिटकत नाही आणि छान मोकळ्या सळसळीत आपली शी शेवये तयार होते. तुम्हाला दाखवते मी किती तीन तीन भागमध्ये मी थोडं थोडं तोडून आणि असं टाकलं. तुम्ही अशी दोरी बांधून त्याच्यावरसुद्धा टाकू शकता किंवा असं घरामध्ये एखादं बेडशीट वगैरे टाकून. आणि छान सगळ्या शेवया आता हे मी सगळ्या शेवया तयार करून घेतल्या आणि फॅनला मी दोन तास असंच ठेवलं फॅनखाली. त्यानंतर मी उन्हामध्ये ठेवायच्या, दोन दिवस छान उन्हात वाळवून घ्यायच्या. नंतर एखाद्या छान डब्यामध्ये भरून ठेवायच्या, म्हणजे टिकायलासुद्धा आपल्याला हे वर्ष ते दोन वर्ष टिकतात. तर तुम्ही हे शेवायची खीर बनवू शकता किंवा शेवायचा उपमा बनवू शकता किंवा तुम्ही मॅगीसारखंसुद्धा मसाला मॅगी बनवू शकता. तर तुम्हाला ही शेवायची पद्धत कशी वाटली माझी कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. प्लीज लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.